कसं काय आमचा पाहुणा होऊ शकतो तो? 45 मराठा तरुणांनी जीव दिला. त्या देवेंद्र फडणवीसच्या तुम्ही उमेदवाराला मतदान करायला निघालाय. काय तर म्हणे आमचा नातेवाईक आहे. लाज कशी वाटत नाही भडव्यांना? तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आमचा नातेवाईक आहे, आमचा नातेवाईक आहे, भुमरे आमचा नातेवाईक आहे. अरे बॉस, लाज धरा, लाज. मराठा असल्याचा थोडा तरी स्वाभिमान बाळगा. अगदीच गांडू गटरगंगा होऊ देऊ नका. काय करून ठेवलं मराठा आरक्षणाचं वांग यांनी? त्या जरांगे पाटलाच्या नाका तोंडातून रक्त निघालं. किती दिवस ते माणूस मेला असता तो अक्षरशः. किती मोर्चे निघाले, काय काय झालं, किती मोठा चुतिया बनवला एकनाथ शिंदेनी मराठा समाजाला. आणि त्याच्या उमेदवाराला तुम्ही बाप बनवून फिरताय. काय तर म्हणे नातेवाईक आहे, काय तर त्याच्याकडे पैसे आहेत, तो पैसे दिले आणि निवडणूक जिंकेल. अरे भडव्यांनो, लाज धरा. बापाच्या पोटचे आहे का तुम्ही? मी खरं फार तळतळीने हे सगळं बोलतोय, कारण ज्या दिवशी लाठी हल्ला अंतरवाली सराटीमध्ये झाला त्या दिवशी मी तिथे होतो. मी पाहिले ते रक्त, मी पाहिले ते रडरड, मी पाहिले ते दुःख, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ज्यांनी हे सगळं केलं त्यांचं गंगापूरचे काही लोक वाजवत फिरतायत की नाही नाही भुमरे साहब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. अरे थू थू तुमच्या जिंदगानीवर साल्यांनो, थू. थुंकडी माझी थुंकीची सुद्धा अवकात नाहीये तुमच्यावर, थुंकण्याची सुद्धा तुमच्यावर अवकात नाही. तुम्ही कराल निवडणुकीत काय नंगा बाजार करायचा असेल तो, काय तुम्ही घात करायचा असेल आणि तुमच्या दादागिरीने टगेगिरीने तुम्हाला काय मतदान वळवायचा प्रयत्न करायचा असेल तो वळवायचा प्रयत्न कराल तुम्ही. पण एक लक्षात ठेवा, संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे आणि ही जी सगळी टोळी आहे ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, याला मराठे ठोकल्याशिवाय राहणार नाही, गाडल्याशिवाय राहणार नाही.
मराठा.
जरांगे पाटलांनी सांगितलंय, ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्याला पाडा. मी 200% या ठिकाणी गंगापूरकरांना लिहून देतो, वातावरण दिसो ना दिसो, सुप्त लाट आहे. मराठे यांना ठोकतील म्हणजे ठोकतील, यांना सुट्टी नाही. यांच्या फॉर्च्युनर गाड्या, यांच्या मोठ्या मोठ्या गाड्या, यांची स्टाईल, यांचे नखरे, यांचे पैसे, यांचे कपडे, हे सगळे उडून जातील, उडून. मतदानाच्या पेट्या जेव्हा फुटतील तर डोळे पांढरे होतील यांचे की सालं काय झालं, तेव्हा कळेल मराठा कशाला म्हणतात. आज आमचे काही लोक गप्पा बसतायत, जाऊ द्या, वाद नको. माझ्यासारखा प्रत्येक जण फुटकळ तोंडाचा नसतो, पण याचा अर्थ असा नाही की या गंगापूर तालुक्यातले मराठे गांडू आहेत. गंगापूर तालुक्यातला मराठा सगळ्यात ज्वलंत मराठा या औरंगाबाद जिल्ह्यातला आहे. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात ज्वलंत. पहिली आत्महत्या काकासाहेब शिंदे या ठिकाणी केलेली जो गंगापूरचा होता. त्यामुळे गंगापूरचा मराठा हा ओरिजिनल मराठा आहे.
काही लोक त्याच्यामध्ये भेसळ करत असतील तर याचा अर्थ असा नाही की गंगापूरचे सगळे मराठे शंड झाले. गंगापूरचा प्रत्येक मराठा हा शंड नसून बंड करणार आहे. ताकद असणारा मराठा आहे आणि तो पेटला ना की सुट्टी नाही, खबरदार. म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय, या भुमरेचं काय आहे की जेवढे हे सगळे कार्यकर्ते यांचे आमचा नातेवाईक आहे म्हणून फिरतात. अरे लाज वाटली पाहिजे अशा लोकांना नातेवाईक म्हणायचं जे मराठ्यांच्या कमरेत लाथा घालायला निघालेले आहेत. आज खैरेंची काय परिस्थिती आहे? मुका मोर्चा, मूक मोर्चा, मूक मोर्चाला तुम्ही मुका मोर्चा म्हणता भडव्यांनो, आणि परत मतदान मागता, थट्टा उडवता आमची. आम्ही लाखोच्या मोर्चे काढले, कधी तोंडातले शब्द काढला कोणाबद्दल वाईट, आणि तुम्ही लिहिताय मुका मोर्चा आणि आम्ही तुम्हाला मतदान करायचं. का करायचं? एक तर तुमचं शेतकऱ्यांच्या बद्दलचं कुठलं योगदान नाही, ना नुकसान भरपाईचं, ना विम्याचं, ना गाई गोट्याचं, ना विहिरीचं, ना कुठलं, ना लाईटचं. त्यात मराठा आरक्षणाचे तुम्ही 3 तेरा वाजवले. जरांगे म्हणतात ते खरं आहे, महायुती नालायक आणि महाविकास आघाडी नालायक आहे, म्हणजे भुमरेही नालायक आहे आणि खैरेही नालायक आहे. खरं आहे, कारण खैरेच्या लोकांनी त्यांच्या सगळ्या गँगनी 40 वर्ष फिरवलं, या भडव्याने आम्हाला 20 वर्ष फिरवलं, आम्हाला हातात काही दिलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर म्हणत असाल की यांना मतदान करा, तर कशाबद्दल यांना मतदान करायचं? काय केलं काय यांनी की यांना मतदान करायचं? काय केलं यांनी साऱ्यांनी कुत्र्यांनी आमच्यासाठी जे आम्ही यांना मतदान करायचं? मलाही म्हणत होते हर्षवर्धन फॉर्म भरू नको, 15 कोटी दे आणि गप्प बैस. म्हटलं मुतणार पण नाही मी तुमच्या 15 कोटीवर. मी ओरिजिनल मराठा आहे, मला स्वाभिमान आहे, गर्व आहे मी मराठा आहे म्हणून, आणि मी ताकदीने उभा राहणार आहे, कारण तुम्ही माझ्या समाजाबरोबर घात केलाय. आज जर मी फॉर्म ठेवला नाही तर माझा समाज मतदान करेल तर कोणाला करेल? सगळेच काय हे नातेवाईक जे आहेत ना भुमरे सारखे, भुमरेंचे, तसे सगळेच काही हिजडे नाहीये, बरेच मर्दही आहेत. हे मर्द यांना पण पर्याय पाहिजे की आपण मतदान कोणाला करायला पाहिजे, म्हणून मी उभा आहे. म्हटलं नाही घेणार तुमचे 15 कोटी. कशाला घेऊ मी तुमचे 15 कोटी? कशाला घेऊ मी तुमचे 10 कोटी? मला पर्याय द्यायचा आहे माझ्या समाजाला. ना महाविकास आघाडी ना महायुती, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला त्याला आम्ही मतदान करणार. ती जागा मला तयार करून द्यायची. म्हटलं मुख्यमंत्री महोदय, मला तुमचे 15 कोटी नको आहेत. आणि जर मी 15-15 कोटीवर पाणी सोडत असेल तर इथल्या लोकांनी गांडू का व्हावं हा माझा प्रश्न आहे. कशाबद्दल गांडू व्हावं? 5-2 हजारासाठी, 10 हजारासाठी? अरे बॉस, हे लय बाराचे. जसं जनरल डायरनी गोळ्या घातल्या तसं देवेंद्र फडणवीसनी गोळ्या घातलेल्या आहेत अंतरवाली सराटीला. या गोळ्या खाऊन पण आपण म्हणणारे भुमरे साहेब तुम आगे बढो, या गोळ्या खाऊन पण आपण म्हणणारे खैरे साहेब तुम आगे बढो. कसं काय म्हणू शकतो एखादा? आपल्या आया बहिणीवर हल्ला होऊन आपण म्हणतो आगे बढो.
काय चाललंय तरी काय चाललंय? यांचं कर्तृत्व काय शेतकऱ्यांबद्दल शून्य, यांचं कर्तृत्व काय मराठा आरक्षणाबद्दल शून्य, हे सगळंच एक मोठं शून्य आहे. तर मग निवडणुकीमध्ये आमच्याकडनं तुम्ही मार्क कशासाठी मागताय? आणि जे लोक मतदान करायच्या चक्करमध्ये त्यांना का मतदान करताय तुम्ही, यांना माझा प्रश्न आहे, का करताय, काय देताय ते तुम्हाला? 13 मे 2024 ला ही निवडणूक संपेल, नंतर हे आपल्याकडे ढुंकून तरी बघतील का? पालकमंत्री आहे आता रोहियोचा, रोजगार हमी योजनेचा पालकमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री हा भुमरे. काय दिवे लावले त्यांनी या जिल्ह्यामध्ये आणि या गंगापूर तालुक्यामध्ये? मला सांगा ना तुम्ही एकदा, ज्याला खासदार करायला निघालाय पैशासाठी काय केलंय? नुकसान भरपाई हर्षवर्धन, विमा हर्षवर्धन, लाईट हर्षवर्धन, सगळंच काही इकडे मारामारी झकमारे हर्षवर्धन, मराठा आरक्षण हर्षवर्धन, काकासाहेब शिंदेला मदत हर्षवर्धन. मग भुमरे कुठून आला? कुठून आला भुमरे? गंगापूरचे जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांना विचारा, हैदराबादला जाऊन कांदा विकला, 400चा कांदा 1700 रुपये 1800 रुपयाला विकून दिला याच हर्षवर्धन जाधवनी. तेव्हा हा भडवा भुमरे कुठे होता? आणि याचे कार्यकर्ते नातेवाईक कुठे होते? हा खैरे कुठे होता? याचे कार्यकर्ते नातेवाईक कुठे होते? हा इम्तियाज कुठे होता? याचे कार्यकर्ते नातेवाईक कुठे होते? शेतकऱ्याचा कांदा सडत पडला होता, तो बांधावरून घेऊन हैदराबादला घेऊन गेलो, तेव्हा शेतकऱ्याच्या खिशात चार पैसे आले, त्याच्या खिशात पैसे आले म्हणून गंगापूरच्या बाजारामध्ये पैसे आले. आणि हे लोक जे कर्तृत्व शून्य आहेत, नाकर्ते, आता म्हणतात की आम्हाला खासदार करा. मेहनत करे मुर्गी और अंडा खाय फकीर. कशाबद्दल अंडा खाय फकीर? कशाबद्दल अंडा खाय फकीर? कोण लागतो हा फकीर आमचा ज्याला आम्ही अंडे देणार आहे? आम्ही मेहनत करतोय, अंडे आम्हीच खाणार. कशाबद्दल यांना करायचं? काय यांचं साल्यांचं कोणाचं काय मला तुम्ही सांगा. कशाबद्दल यांचं लाड चाललेत? कशाबद्दल यांचं कौतुक चाललंय? कवडीचं काम नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये कोविडच्या वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात झालं होतं की बजाज कंपनीमध्ये दररोज एक माणूस